तर आत्ताची आपण दृश्य पाहतोय, विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जाहीर निषेध आंदोलन सुरू आहे. काँग्रेस नेता विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा दिसतोय, त्यांचा जाहीर निषेध करण्यात येतोय आणि त्या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा करण्यात आलाय. अनेक नागरिक रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत, त्यांच्या विरोधात घोषणाबाजीही सुरू आहे. विजय वडेट्टीवारांचा जाहीर निषेध करण्यात येतोय. याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव. तर सचिन, काय सांगाल, विजय वडेट्टीवारांचा जाहीर निषेध करण्यात येतोय, आंदोलन सुरू आहे, नेमकं कुठे हे आंदोलन सुरू आहे आणि काय तिकडचं वातावरण आहे?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नरेंद्र महाराज यांचे सर्व भक्तगण जे आहेत ते एकत्रित जमलेले आहेत आणि विजय वडेट्टीवार यांनी जे आक्षेपार्ह विधान जे आहे ते नरेंद्र महाराज यांच्या विरोधात केलेलं आहे, त्याच्या विरोधात आणि त्यांच्या जाहीर निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
जी
विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन खरं तर या ठिकाणी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर दहा वाजता हे आंदोलन बोलवलं होतं, मात्र आता काही वेळापूर्वी आंदोलन सुरू झालेलं आहे. मोठ्या संख्येने नरेंद्र महाराज यांचे भक्तगण जे आहेत ते या ठिकाणी एकत्र येत जो विजय वडेट्टीवार यांनी त्यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्याचा निषेध करत आहेत. त्यांना जोडो मारो जे आहेत ते करून आंदोलन करत आहेत. मोठ्या संख्येने नरेंद्र महाराज यांचे भक्तगण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी जमलेले आहेत. पोलिसांचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त आहे.
जी
एकूणच आपण पाहतोय की या ठिकाणी जो पोलिसांनी काही वेळ या ठिकाणी रस्ता बंद केला होता, मात्र आता तो रस्ता जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे, कारण एका बाजूने वाहतूक सुरू होती. सकाळच्या सुमारास या ठिकाणी मोठ्या संख्येने वाहतूक सुरू असल्याने दोन्ही बाजूचे रस्ते जे आहेत ते आता सुरू करण्यात आले आहेत.
जी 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 धन्यवाद सचिन दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय पुण्यात विजय वडेट्टीवारांचा निषेध करण्यात येतोय.